नमस्कार मित्रांनो, फायनली प्रोमो आला आहे आणि आत्ताच आला आहे. तर रितेश सरांनी ढोल ताशे वाजवत आलेले आहेत आणि सांगितलं आहे की मी घेऊन येणार आहे सदस्य, जे कंटेस्टंट आहे त्यांना मी घेऊन येणार आहे, ढोल ताशांच्या आवाजामध्ये मी आणणार आहे आणि त्यांना चक्रव्यूहात अडकवणार आहे. आणि त्यांनी हे पण सांगितलं आहे की जे सदस्य चांगले वागतील त्यांच्याशी मी चांगला आहे आणि जे सदस्य म्हणजे जे सदस्य काही करतील, पंगे घेतील, काय करतील तर त्यांची मी असा ढोल जसा वाजवतात तसा ढोल वाजवलाय. आणि खरंच म्हटलेले आहे ते की मी हा सीझन गाजणार, तर खरंच हा सीझन गाजणार आहे, कारण रितेश सर होस्ट करणार आहे आणि बघतानाही खूप छान वाटलं आहे. प्रोमो घेऊन आलेले आहेत ते. तर आजच सांगितलंय, तर 28 जुलैला येतोय. फायनली 28 जुलै तारीख कन्फर्म झाली आहे. सर्वांना वाटत होतं की 28 जुलैलाच येणार आहे हा प्रोमो, तर खरंच 28 जुलैला Grand premiere आहे. तर ग्रँड प्रीमियरला सदस्य जे जे आहेत त्यांना ढोल ताशाच्या आवाजामध्ये मी घेऊन येणार आहे असं बोलले आहेत ते. आणि सांगायचं झालं तर 9च्या पुढून तो जो आहे Grand premiere तो चालू होणार आणि जे जे सदस्य आहेत ते येणार. आणि सांगायची गोष्ट अशी आहे की दररोज आता थोडी थोडी झलक मिळणार आहे, कोण कोण सदस्य आहेत त्यांची प्रत्येकाचे प्रोमो येणार आहेत, कोण कोण आहे कोण कोण नाही ते लवकरच कळणार आहे. आणि घराची पण झलक लवकरच समजेल आपल्याला. ज्या अर्थी त्यांनी तारीख आता अनाऊन्स केली आहे 28 जुलै, तर 28 जुलै तर सर्वच बोलत होते. तर बघूया काय होतंय आता ग्रँड प्रीमियरच्या दिवशी. रितेश सर तर खूपच छान वाटतात ते, तर होस्ट पण भारीच करतील ते. तर मित्रांनो असेच बिग बॉस मराठीचे एपिसोड झाल्यानंतर रिव्ह्यू पण करेल आणि लाईव्ह फीडचे जे काही अपडेट असेल लेटेस्ट ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.